हा बोल. हा.
तुझा कुठं आहेस ना?
हो.
अं, अरे दोन वाजे तो तो एक दीड तास फ्री आहे ना?
हो, तासभर आहे.
तासभर आहे ना? माझे बोले ना जरा तिकडं औरसला घेऊन जाशील जर फोन आला तर.
कशाला?
अरे तो गाडी सोडवायला येतोय.
हां.
हा, तर तो म्हणतो तो मी दुसऱ्याकडे पैशाला ठेवतो दीड लाखाला, तो माझ्यासोबत फक्त चल गाडी घेऊन तिकडे परत कॅश घेऊन आपण येऊया.
हम्म. हां.
म्हटलं चालेल, पण जाशील का त्याच्यासोबत?
आता.
यांना ना पुऱ्या फुटाच्या वाटतं ना आमचं. चल चल बाई, लवकर ये, लवकर ये. पुरं तूच दिसतो गाडीपेक्षा.
काय काय
कोणाचा प्रश्न विचारताना कोणी हे विचारलं तर अरे खडी पडली म्हणजे काम सुरू होत असलं तर.
हे
लवडे वेडे बोलतो नको तुझ्या.
उमेश उमेश ए उमेश वॉक थ्रू घ्यायचे ना नाही खय तू नाही घेतलं ना?
काय बघतो मारतलं एका एका सांग, मी व्हिडिओ घेतोय ना. अरे व्हिडिओ घेतोय ना मी विशाल. खय खय होतो मी या.
तू नाही घेतलं ना? नाही म्हणून सांग फक्त.
ह्यो तरी मेलो मध्ये बाटली घेऊन.
हय बसतले हयचेर व्हायचा का बसले ना?
मोबाईल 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 रावळ चला अड्या.
झाला.
अरे निद्रिस्त प्रशासनाचा, निद्रिस्त
रस्त्यावरून जवळजवळ दररोज प्रवास करणारा मी एक शिवसैनिक. या रस्त्याची अवस्था अशी झालेली आहे की सर्वसाधारणपणे सिंधुदुर्गातील ऑर्थोपेडिकची मणक्याची हॉस्पिटल चालवण्यासाठी म्हणून युती सरकारने अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे काय, अशा प्रकारचा प्रश्न इथून प्रवास करणाऱ्या प्रत्येकाच्या मनामध्ये पडतो. मी एक समजू शकतो, इथले आमदार हे तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत, त्यामुळे त्यांना सर्वसामान्यांच्या सुखदुःखाची जाणीव असण्याचं काही कारण नाही. पण त्यांचे जे कार्यकर्ते स्वतःला म्हणवतात, जे स्वतःला या मतदारसंघाचे, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ठेकेदारी भाग्यविधाते समजतात, किमान त्यांना तरी याची जाणीव झाली पाहिजे होती की गेले वर्षभर हा रस्ता अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये आहे. या तीस किलोमीटरपैकी जवळपास वीस किलोमीटरचा रस्ता हा खड्ड्यांनी भरून गेलेला आहे आणि ते खड्डे असे आहेत की एका खड्ड्यातून दुसऱ्या खड्ड्यात, दुसऱ्या खड्ड्यातून तिसऱ्या खड्ड्यात कोणी पैज लावावी की किती खड्डे आहेत हे मोजून दाखवावं. त्यामुळे या युती सरकारच्या घाणेरड्या कामाचा, खड्ड्यात जाणाऱ्या कामाचा तीव्र निषेध. धन्यवाद.
अनेक रस्ते खराब झालेले आहेत आणि औद्योगिकदृष्ट्या आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्व असलेल्या कुडाळ मालवण, मालवणचे दररोज लोक कुडाळला येत जात करत असतात, हॉस्पिटलच्या माध्यमातून असू देत, शिक्षणाच्या माध्यमातून असू देत किंवा व्यापाराच्या माध्यमातून असू देत. आणि हा रस्ता यावर्षी पूर्णपणे पावसामध्ये खराब झालेला आहे. याआधी या रस्त्यावर मी आमदार असताना अनेकदा पैसे खर्च करून हा रस्ता व्यवस्थित ठेवला होता, परंतु गेल्या अडीच वर्षात महायुती सरकारमध्ये आणि आता जवळजवळ दीड वर्षामध्ये या रस्त्यावर कुठलाही खर्च झाला नाही, त्यामुळे हा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झालेला आहे. यातनं अनेक अपघात झालेले आहेत, अपघातामध्ये अनेक तरुण मृत्युमुखी पडलेले आहेत. याच रस्त्याची अवस्था नाही तर अनेक रस्ते, कसाल मालवण असून देत, कणकवली आचरा असून देत, आचरा मालवण असून देत, कवटी असून देत, चेंदवण असून देत किंवा माणगाव असून देत, हे सगळे रस्ते महत्त्वाचे जे रस्ते आहेत ते आज अत्यंत दयनीय रस्त्या रस्त्याची अवस्था झाली आहे. परंतु इथले लोकप्रतिनिधींना या रस्त्याकडे लग बघण्याचं लक्ष नाही. दोन दिवसापूर्वी त्यांचाच बॉडीगार्ड माझ्याकडे एक बॉडीगार्ड म्हणून पोलीस होता, तो मला सांगत होता की तो त्यांच्याकडे दोन दिवसापूर्वी होता की इथनं जात नाहीत, आमदारांनी रस्ता तिकडनं घेतलाय.
म्हणजे मालवणवरून कुडाळ जायचं तर हायवे मार्गे ते जातात. म्हणजे आपली पळवाट शोधण्याचं काम या आमदारांनी केलेलं आहे. खरं तर काही या आमदारांनी काही मॅनेजर नेमलेले आहेत आणि ते मॅनेजर लोकांचे प्रवेश वेगवेगळ्या कारणाने आपल्याकडे घेत असतात, आमिष दाखवत असतात. पाच लाखाचा कुठला तरी रस्ता येतो, परंतु हा कोट्यावधी रुपयाचा रस्ता पहिला पूर्ण केला पाहिजे आणि तो पूर्ण न केल्यामुळे आज रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. खरं तर माझ्या कुडाळ मालवणातील जनतेच्या सातत्याने आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना होते, आमचे नितीन वाळके आहेत, मंदार शिरसाट आहेत, राजन नाईक आहेत, अमरसेन सावंत आहेत, आमचे इथले विभाग प्रमुख शेखर गावडे आहेत, शोभा भोजने आहेत, बाबू टेंबुलकर आहेत, आमचे बाबी जोगी आहेत. या सगळ्यांकडे सातत्याने आता तालुका प्रमुख हरी गोबरेकर आहे, या लोकांकडे सातत्याने लोक मागणी करत होते की हा रस्त्यासाठी रस्ता सुधारा म्हणून. सोशल मीडियावर सुद्धा वारंवार ह्याच्यावर अनेक मीम्स आल्या आहेत, अनेक टीका झाल्या आहेत आणि त्यावेळी विरोधकांना सुद्धा लोकांनी आम्हाला विचारलं की विरोधक सुद्धा काय करतायत. खरं तर जनतेला मी सांगू शकतो की विरोधक सुद्धा आपली भूमिका बजावत आहेत, परंतु गेल्या दीड वर्षात जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिलात त्यांची काय अवस्था या रस्त्याची केली आहे, त्यांची आपल्या मतदारसंघात काय अवस्था केली हे लोकांनी पाहावं. आणि म्हणून आम्ही विरोधकावर आमच्यावर आज पोलीस आले आहेत. कालच्या आचरा झारापच्या रस्त्यावेळी आमच्यावर आंदोलन केलं म्हणून आमच्यावर गुन्हे नोंद केलात. तुम्ही किती गुन्हे सत्ताधाऱ्यांच्या फोनवर आमच्यावर करा, परंतु जनतेच्या प्रश्नासंदर्भात आम्ही सातत्याने लोकांबरोबर आहोत आणि लोकांबरोबर राहणार आहोत. हा रस्ता अधिकारी आता येतील, त्यांनी सांगितलं पाहिजे हा रस्ता कधी आम्हाला सु सुस्थित करून देणार, तोपर्यंत हे आंदोलन आमचं मागे घेतलं जाणार नाही. आणि संपूर्ण आज बघितलं महायुती सरकारमध्ये आज सगळ्या पद्धतीने सगळ्या पद्धतीने आज फक्त आश्वासन दिली जातात, परंतु या गेल्या दोन वर्षापूर्वी केलेल्या रस्त्यांचे सुद्धा पैसे या ठिकाणी दिलेले नाही आहेत. आणि आज काही लोक फक्त पत्र घेऊन या ठिकाणी फिरतायत. माझी इथल्या पालकमंत्र्यांना, माझी इथल्या खासदारांना, माझी इथल्या आमदारांना विनंती आहे की तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल, जेव्हा तुम्ही जिल्ह्यात याल, आमच्यावर टीका कराच, तुम्ही हिंदुत्वाचा विषय तुम्ही घ्याच, उद्धवजींवर टीका कराच, मतं चोराच तुम्ही, परंतु या रस्त्यावर सुद्धा जा. आणि जर वाटलं तुम्हाला आपले जे लोक आपण लोकांनी जे आपल्याला निवडून दिले लोक जर सुधी राहिले पाहिजेत तर हा रस्ता लवकरात लवकर करा. आणि शिवसेनेच्या वतीने मात्र हे आंदोलन आज जरी आज आम्ही आज अधिकारी कुठे आहेत बोलवते ना, या काय पडलं बघ रे,
बाईट जरा पुरी करूया मग.
हा घे ना. नाही आता अधिकाऱ्यांनी बोलतो नंतर बाईट पुरवूया ना कंटिन्यू काळात. मॅडम कोण आले कोण
आवाज कुणाचा?
हमारा नेता कैसा हो?
वैभव नाईक जैसा हो.
हमारा नेता कैसा हो?
तुम्ही लांब जाऊ ना
वैभव नाईक जैसा हो.
हमारा नेता कैसा हो?
वैभव नाईक जैसा हो.
तुम्ही कुठे राहता, तुमची पोस्ट काय?
कुणाचा?
हा?
कनिष्ठ अभियंता.
कनिष्ठ अभियंता. तुम्ही असता कुठे?
कुडाळमध्ये.
मॅडमचं मग तुमचं ऑफिस कुठे आहे?
कनिष्ठ अभियंता. मालवणला.
आणि एक्झिक्युटिव्ह ऑफिस?
सावंतवाडीला.
मग इथनं ह्या रस्त्यावर तुम्ही जाताय ना, खड्डे पडलेत की नाही मॅडम? आता ह्या रस्त्याची सुरू असता तुम्ही काय केलं? काल आम्हाला पत्र काय तुम्ही दिलं?
आता जॉब मंजूर आहे याचा.
कुठला जॉब मंजूर आहे?
टेंडर प्रोसेस आहे.
काय जॉब मंजूर आहे?
वार्षिक देखभाल दुरुस्ती.
वार्षिक देखभाल दुरुस्तीमध्ये काय करणार आहेत?
अ, खड्डे भरणार आपण.
म्हणजे किती रुपये खड्डे म्हणजे कसे भरणार आहेत ते? आता आता आम्ही याच्या आंदोलनाच्या आधी एक डंपर तुम्ही पाठवलेला, त्यांनी सांगितलं तुम्ही पाठवला म्हणून.
नाही, सॉरी, आम्ही नाही पाठवलं.
सर, गैरसमज झाला, तो डंपर आमचा
आमचा नाही आहे.
मग कोणी
डिपार्टमेंटचं नाव सांगितलं.
व्हिडिओ आहे, डिपार्टमेंटचं नाव सांगितलं.
बरं ठीक आहे, तो पाठवला तुम्ही. आता तुम्ही खड्डे कसे भरणार? तुम्ही प्रोसिजर काय सांगा तरी, खड्डे कसे बुजवणार आहे?
सुरुवातीला जे ओले खड्डे आहेत ते आम्ही खडीकरण भरणार.
खडीकरण म्हणजे काय करणार?
खडीकरण म्हणजे
दगड आणि माती टाकणार.
हां, खडीकरण करणार आपण त्याला.
दगड आणि माती करून साहेब टिकतील काय खड्डे सांगा
नाही, खडी आणि मुरुम वापरणार.
अहो, मुरुम आणि माती म्हणजे मातीच आहे ना. मुरुम फक्त म्हणजे कडक मुरुम.
हेवी लोड गाड्या जातात परत.
मुरुम आणि माती एकच ना.
त्याच्यानंतर एमपीएम पण आहे आपल्याकडे.
एमपीएम म्हणजे काय आहे?
डांबरीकरण, डांबरी.
ते कधी कधी होणार? एमपीएम कधी होणार आहे?
आता वर्कआउट उद्या किंवा परवा आम्हाला वर्कआउट मिळेल.
हा.
आम्ही जाऊन सुरू करणार.
मग एमपीएम म्हणजे किती किती रुपये मंजूर आहेत ह्या रस्त्याला?
अं, आता हे आपल्याकडे जे कोडाळा जे आठ किलोमीटर आहेत, आठ पॉईंट तीस किलोमीटर, त्यासाठी सतरा लाख रुपये.
हा. हा. आणि ह्यांच्याकडे
त्याच्यासाठी तीस.
ते म्हणजे सर सत्तेचाळीस लाख रुपये तुमचे मंजूर आहेत. किती किलोमीटर रस्त्यासाठी?
तीस.
तीस किलोमीटर रस्त्यासाठी ना. तीस किलोमीटर रस्त्यासाठी. आता आम्ही अ, जे आम्ही काम बघतोय ते एक किलोमीटर रस्त्यासाठी अ, जवळजवळ वीस लाख रुपये तीस लाख रुपये लागतात ना. मी बीबीएम करायला तुमचं एस्टिमेट बीबीएम करायला एक कोटी.
आता आपण फक्त मेंटेनन्स धरला आहे.
हो साहेब, मेंटेनन्स धरला. आता हे आचारसंहिता लागणार, उद्या हे येणार, म्हणजे तुमचा कार्पेट रस्ता म्हणजे हा रस्ता हो- होणारच नाही. सदतीस लाखात तुम्ही फक्त थूक पट्टी काढणार आहे.
आता आपण पूरहानीचं पण एक जॉब मागितला आपण त्यासाठी अडीच कोटी कळवले पूरहानीतून.
हा. हा. हा.
ते पण मंजूर झालं की.
अरे या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे भ्रष्टाचार करणाऱ्या या आमदारांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
साहेब, त्या रस्त्यावरनं बाजूने केबल घेतले तुम्ही ह्याच रस्त्यावर, ते त्याचे पैसे तुम्हाला मिळाले काय? त्यांनी द्यायचे पाहिजे ना पैसे आपल्याला. इलेक्ट्रिक केबल नेले मॅडम ती
मालवण कसालच्या.
मग ह्या ह्याच रस्त्यावर नेले ना. परमिशन मिळाली काय? घेतली काय तुम्ही? त्यामुळे ते साईड पट्टी काढल्यामुळे आणि रस्ता खसणार ना की नाही होणार सांगा. आमची काय तुमच्या विरोधात आमचं काय, आम्हाला काय हौस नाही ह्या सगळ्या लोकांना, या महिला बघा किंवा या लोकांना. आम्हाला आज सगळ्या लोकांनी आम्हाला सांगितलं की सत्ताधारी करत नाही, विरोधकांनी काहीतरी करा म्हणून, बरोबर ना? सोशल मीडिया तुम्ही बघा, सत्ताधारी करत नाही, विरोधक करा, कारण हे बदल मी हा रस्ता आता म्हणजे होणारच नाही. हे फक्त चुकपट्टी लावायला आलेले आहेत. तुम्ही आता रस्ता दोन दिवसांनी तुमचं टेंडर मंजूर होणार, त्याला वर्क ऑर्डर द्यायला पंधरा दिवस लागणार. टेंडर मंजूर होणार, वर्क ऑर्डर तुम्ही
टेंडर प्रोसेस झाली आहे, फक्त वर्कआउट यायची राहिली.
प- पैसे घेण्यासाठी थांबलेत काय वर्क ऑर्डर? नाही नाही, टेंडर प्रोसिजर तुम्ही सांगा कधी झाली आहे?
टेंडर प्रोसिजर झाली, वर्क ऑर्डर येत्या दोन दिवसात होती.
हो, मग आजच द्यायची ना आठ दिवसापूर्वी.
त्यांनी काम बिलो घेतलं, अबव घेतलं, कोण ठेकेदार आहेत?
आता आम्हाला ते नाव ओळखता.
अरे मग तुम्हाला मी मी प्रोसिजर झाली नाही मॅडम, खोटं काय ते सांगू नका ना.
सरकार ते ठेकेदार.
अहो, एक प्रोसिजर असते, टेंडर टेंडर टाकायची एक प्रोसिजर, टेंडर ओपन करायची एक प्रोसिजर, टेंडराबद्दल ते अं, हे आहेत काय एल वन एल टू आहेत ती एक प्रोसिजर, नंतर तुमची त्यांनी अनामत भरली पाहिजे, नंतर त्यांनी वर्क ऑर्डर दिली, अशी प्रोसिजर असते ना. म्हणजे हे आता तुम्ही फक्त टेंडर भरलं आणि तुम्ही आम्हाला खोटं सांगताय, तुम्ही खोटं तरी सांगू नका ना. आमची तुमच्यावर पहिला काय बोललं की तुमच्यावर आमची तक्रार नाही, पण खोटं बोलू नका, तुम्ही खरं बोला ना.
आणि कालचा पत्र आहे बघा.
तुम्ही आता काय सांगताय टेंडर दोन दिवसात वर्क ऑर्डर कशी होणार? वर्क ऑर्डर अजून टेंडर ओपनच झालं नाही ना. तुम्ही आता हा रस्ता कधी सुरू करणार ते सांगा. काम ऍक्च्युली आश्वासन नको.
कित्येक जण पडले
हो हो. आणि आता मध्ये पैसे ग- गणपती वगैरे भरले, ते पैसे कुठे काढले तुम्ही? काय केलं?
सव्वीस लाख.
गणपती टेंडर ते खड्डे भरले.
पिसाळने घेतलं ना, पिसाळ म्हणून तुमच्या कोण अधिकारी आहेत त्यांनीच काम घेतलेलं असं आम्हाला कळलं नाही. पिसाळ म्हणून अधिकारी आहेत ना, त्यांनीच काम घेतलं असं लोक सगळे सांगतात, आम्हाला काय माहित नाही, पण घेतलंय. आणि सव्वीस लाखाचं तुम्ही घेतलं. आणि अं, मगदूम साहेब आम्हाला काय यांच्या ह्यांनी आता हे कनिष्ठ स्तरावरचे जेही घेऊन आले, म्हणजे त्यांना बंदुकीचे नाव घेतले, जे काम स्वतः करतात आणि पैसे मलिदा खातात ते कोण आले?
ह्याला गेलेत ना रजेवर का ट्रेनिंग?
हो, पण कनिष्ठ आता
नाही नाही, ते असले काय आंदोलनाला येत नाही, ते घाबरतात ते.
नाही नाही, पण साहेब आता हा रस्ता आहे ना, हे जे आता आम्ही हे आंदोलन आमचं चालूच राहणार आहे.
ते पैसे पास
तुम्ही रस्ता कधी जाणार ते आम्हाला सांगा, तोपर्यंत हे चालू राहणार. कधी जाणार? आठ दिवसात सुरू करतो, दहा दिवसात सुरू करतो, तुमच्या वरिष्ठांशी बोला.
मुरुम मुरुम आणि खडीने रस्ता केला तर राहणार नाही. पुढच्या वर्षी पाऊस पडला की परत ते होणार.
आणि
पुढे पंधरा दिवस पाऊस
आहे ना.
आमची मागणी बंद करा,
तर खुर्च्या खाली करा.
आमची मागणी बंद करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कोण बंद करणार नाही, कोण बंद करणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही.
आवाज कुणाचा?
ठीक आहे, घ्या आता तुमच्या वाईट घेऊया आता. तुम्ही साहेब आता या आठ दिवसात रस्ता सुरू करा, सुरू झाला पाहिजे, आम्हाला लेखी द्या.
खूप जास्त झाले आठ दिवस.
हा, बरं, मॅडम
नाही तर पाठी जाणारच नाही.
हा? हा, तुम्ही अधिक वरिष्ठांशी बोला ना.
आश्वासन नको.
हे मागच्या गाड्या आहेत त्यांना जाऊन दिले, आमचं आंदोलन.
अरे हमारा नेता कैसा हो,
वैभव नाईक जैसा हो.
हमारा नेता कैसा हो,
वैभव नाईक जैसा हो.
मगदूम साहेब गाड्या जाऊन द्या बा साईडचा. ओ मगदूम साहेब,
जरा एका बाजून
बैलगाडी पुढे घेऊन दे, बैलगाडी पुढे घे.
बैलगाडी पुढे, बैलगाडी पुढे घे.
साहेब, तुम्ही आंदोलन करताय, मात्र आंदोलन करताना आपण बैलगाडीचा वापर केलाय, यामागचं नेमकं कारण?
नाही नाही, खरं तर या रस्त्यावर जाण्याची कुठल्याही अ, फक्त आमदारांच्या आणि खासदारांच्या मोठ्या गाड्या असतात, त्यामुळे त्यांच्या गाड्या जाऊ शकतात, सर्वसामान्य लोकांच्या गाड्या जाऊ शकत नाहीत. म्हणून दुर्दैवाने या बैलगाड्याची आम्हाला अ, आधार घ्यावा लागला.
पालकमंत्री नितेश राणे यांनी जास्त निधी या खड्ड्यांसाठी मंजूर केला.
नाही नाही, आपण बघितलं असाल या रस्त्यासाठी फक्त पन्नास साठ लाख रुपये रस्त्यासाठी आहेत आणि खरं तर याचं नियोजन आधी केलं पाहिजे होतं. आता आचारसंहिता पडणार आहे, या रस्त्यावर लोकांचे हे होणार आहे, त्यामुळे हे रस्त्याची लवकरात लवकर सुधारणा होणार नाही असं आम्हाला तरी खात्री आहे.
जिल्ह्यातील खड्डे जे आहेत ते लवकरात लवकर बुजवणार असं देखील पालकमंत्री
हो, आता हा महिना कुठला आहे, टेंडर प्रोसिजर नाही, त्याला निधी नाही आणि त्यामुळे हे रस्ते कसे काय बुजणार?
चला चला चला, एक गाडी जाऊन दे.
सोडतो सोडतो, येत आहे, सोडताय.
बसच मागे आपल्या गाडी आहे.